नमस्कार शेतकरी बांधवांनो, कशा आहात तुम्ही? आणि मी तुमचा मित्र किरण, मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो करत आहोत या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे pragatshil shetkari. तर शेतकरी बांधवांनो, आज महत्त्वाचा एक विषय म्हणूया किंवा एक महत्त्वाचं सर्व शेतकऱ्या बांधवांना आव्हान स-, क-, करूया की शेतकरी बांधवांनो, तुम्ही aaushman bharat card हे तर तुम्ही सर्वांनी कुठंतरी नाही नाव ऐकलं असेल की सर्व लोक काढीत आहेत, काढून घ्या असं तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा करीत आहात की आयुष्यमान भारत काढलं पाहिजे, कसं काढलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार aaushman bharat card जर तुम्ही काढलं तर काय उपयोग होणार आहे आणि तुमचं काय असं नुकसान होण्यापासून वाचणार आहे किंवा तुमचं जे हॉस्पिटलचं बिल होणार आहे ते कसं त्याच्यातून माफ होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर सेट करा, कारण अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर शेतकरी बांधवांनो, aaushman bharat card काढणं एकदम सोपं आहे, तुम्ही तुमच्या फोनवर सुद्धा काढू शकता. जर तुम्ही जर आत्तापर्यंत इथंपर्यंत जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला जर ते कसं काढतात, तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये गेलं तर पन्नास रुपये नुसतं काढाय घेतात तुम्हाला, तर ते आयुष्यमान भारत कसं काढतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला aaushman bharat card tutorial असं जरी टाकलं तरी असं तुम्ही मला कमेंट करा. तुम्हाला जर वाटत असेल तर न व्हिडिओ टाका असं जरी कमेंट केलं तरी मी व-, तो तुम्हाला tutorial व्हिडिओ टाकन. तर शेतकरी बांधवांनो, याचा महत्त्वाचा म्हणजे फायदा काय होतो, तर शेतकरी बांधवांनो, समजा तुम्हाला एखादा आजार झाला, कोणता आजार असू द्या, आणि तुम्हाला जर दवाखान्यात जायचं, हॉस्पिटलमध्ये जायचं, आणि शेतकऱ्याची जर तुम्हाला हालत माहितीच आहे की खूप जास्त प्रमाणात असे पैसे नसतात शेतकरी बांध शेतकऱ्याकडे की तो आपल्या घरच्यांचे किंवा स्वतःचा घरच्यांचा किंवा स्वतःचा उपचार मोठ्या हॉस्पिटलमध्ये करू शकतो. असं नाही ना की प्रत्येकाकडेच पैसा आहे, प्रत्येकाकडेच खूप जास्त प्रमाणात पैसा आहे असं नाही आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर याचा मेन मुद्दा फायदा काय, तर तुम्हाला पाच लाखापर्यंत विमा भेटतो. म्हणजे तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये गेले आणि तुमचं पाच लाखापर्यंत जरी बिल झालं तरी ते आयुष्यमान भारत कार्डाने माफ होऊन जातं, ते ट्रीटमेंट तुमची फ्रीमध्ये होऊन जाते, फ्री ऑफ कॉस्ट होऊन जाते. आणि काय फक्त कार्ड काढाय फक्त पन्नास रुपये लागतात कार्ड काढायला, पन्नास रुपयात ते कार्ड जे आधार कार्ड असतं सेम टू सेम तसं लॅमिनेशन मारून मिळतं. आणि तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये गेले तर नुसतं तुम्हाला नुसतं ते रजिस्ट्रेशन करायला आणि तुमचं कार्ड काढायलाच पन्नास रुपये घेतात, फक्त फक्त फी म्हणून तुमचे पन्नास रुपये घेतात. आणि तुम्ही जर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये व्हिडिओ टाकायचा असं सांगा, अ, वि-, सांगितलं तर तुम्हाला मी फ्रीमध्ये कसं काढायचं ते सुद्धा हे सुद्धा तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, किंवा तुम्ही जर कमेंट केलं तरच तो व्हिडिओ येईल, नाही तर नाही येणार. आणि त्याचा महत्त्वाचा फायदा तर आपलं मी तुम्हाला सांगितलंच आहे, हॉस्पिटलचं बिल माफ होतं. किंवा आता बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अफोर्डेबल नाही आहे मोठाले हॉस्पिटल, तर तुम्ही जर तिथं गेले समजा एखाद्या कॉम्प्युटर लॅबमध्ये किंवा दुसरं कोणचं M S C I T लॅबमध्ये गेले, तुम्हाला तिथं एक ही भेटन बघा, एक यादी भेटन की तुमच्या एरियामधले कोणते कोणते हॉस्पिटल आहेत त्याच्यात, किंवा कोणते कोणते हॉस्पिटल आहेत त्याच्यात रजिस्टर.
हे तुम्हाला तिथं सांगन. बघा, तुम्ही जर पाहिलं नसेल तर तुम्ही तुम्हाला जर खात्री नसेल वाटत तर तुम्ही एखाद्या लॅबवाल्याकडे जाऊन तुम्ही विचारू शकता की बाबा आहे का कोणत्या हॉस्पिटल, तुम्ही त्याच्या हॉस्पिटलमध्ये नेलं तर तुमचा उपचार फ्रीमध्ये होईल. फक्त एकच खात्री घ्यायची की आधी त्या हॉस्पिटलवाल्यांना कॉल लावायचा की बाबांनो असं असं आहे आणि तुमच्याकडे आयुष्यमान भारतचं कार्ड चालन का, कारण खूप जास्त असे नावं असले तरी हॉस्पिटलवाले काय बोलतात की आमच्याकडं नाही अवेलेबल ही स्कीम, असं नाही तसं नाही. त्यामुळं आपणच जर आपणच वांद्यात येऊ शकतो. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही हे विचारून जा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि सर्व शेतकरी बांध बांधवांनी हे आयुष्यमान भारतचं कार्ड काढलंच पाहिजे, कारण हे खूप जास्त फायद्याचं आहे शेतकरी बांधवांनो. आणि फायदा जिथं फायदा तिथं शेतकरी बांधव असतोच कायम, कारण शेतकऱ्याकडे जास्त पैसा नसतो. तुम्ही जर नोकरीवाले पाहिले त्यांच्याकडे खूप जास्त प्रमाणात पैसा. मी माझ्या घरात घरातल्यांचे सगळ्यांचे आयुष्यमान भारतचे कार्ड काढले आहेत, ते पण माझ्या फोनवर फोनवर काढले आहेत. म्हणजे ते खूप असं अवघड नाही की आपण फोनवर काढू शकत नाही आयुष्यमान भारतचं कार्ड. त्यामुळे शेतकरी बांधवांनो प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की हे आयुष्यमान भारतचे कार्ड तुम्ही काढून घ्या, कारण हे तुमच्या फॅमिलीसाठी किंवा परिवारासाठी खूप जास्त महत्त्वाचे कार्ड होणार आहेत, जेणेकरून तुम्हाला परिवारास काही जर काही ॲक्सिडेंट झाला, काही जर आपत्ती आली तर ते तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर पुढचा व्हिडिओ जर पाहिजे असेल aaushman bharat card कसं काढायचं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे व्हिडिओ बनवतो की कसं ते ॲप डाउनलोड करायचं, कसं काय असतं त्याची प्रोसेस. तर शेतकरी बांधवांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.